नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोयाबीन उगवल्यानंतर 15 ते 30 दिवसांत तणांची वाढ झपाट्याने होते. ही तणे अन्नद्रव्ये, पाणी आणि सूर्यप्रकाशासाठी पिकाशी स्पर्धा करतात. त्यामुळे योग्य वेळी योग्य तणनाशक वापरणे अत्यंत गरजेचे आहे. तणनाशक निवडताना विचारात घेण्याचे मुद्दे. सोयाबीन उगवल्यानंतर तणनाशक निवडताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. तुमच्या शेतात कोणत्या प्रकारची तणे आहेत, उदाहरणार्थ रुंद पानांची गवत, गवताची तणे, लव्हाळा, हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कारण प्रत्येक तणनाशक सर्व प्रकारच्या तणांवर प्रभावी नसते. अनेक तणनाशके फक्त रुंद पानांच्या तणांसाठी असतात, तर काही गवताच्या तणांसाठी. काही तणनाशके दोन्ही प्रकारच्या तणांवर काम करतात. सोयाबीन पीक कोणत्या अवस्थेत आहे, हे तणनाशक फवारणीसाठी महत्त्वाचे आहे. सामान्यतः सोयाबीन 2 ते 3 पानांवर असताना तणनाशक फवारणी करणे अधिक प्रभावी ठरते. चला तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उगवल्यानंतर कोणत्या तणनाशकांचा वापर करायला पाहिजे, कोणते तणनाशक कोणत्या प्रकारच्या गवताला प्रभावी रीतीने काम करते, याबद्दल जाणून घेऊया. क्रिस्टल कंपनीचे अमोरा किंवा UPL इमर्जैनचे अशा प्रकारच्या नावाने बाजारात उपलब्ध आहेत. हे तणनाशक रुंद पानांची तणे आणि गवताची तणे दोन्ही प्रभावीपणे नियंत्रित करते. पेरणीनंतर 10 दिवसांनी फवारणी करणे फायदेशीर ठरते. दुसरे तणनाशक आहे संजेंटाचे फ्युसिफ्लेक्स किंवा अदामाचे शाकेत. हे देखील रुंद पानांची तणे आणि गवताची तणे दोन्ही नियंत्रित करण्यासाठी प्रभावी आहे. सोयाबीन 2 ते 4 पानांवर असताना सुमारे 20 दिवसांनी फवारणी करावी. त्यानंतर तिसऱ्या तणनाशकाबद्दल आपण जाणून घेऊया. UPLचे इरिस हे देखील गवताची तणे आणि रुंद पानांची तणे या दोन्हीवर प्रभावी आहे. पेरणीनंतर 20 दिवसांनी फवारणी केली जाते. चौथे तणनाशक आहे अदामाचे वीड ब्लॉक, BASFचे ओडेसी, ज्यामध्ये इमेझथापे 35% अधिक इमझामॉक्स 35% WG असते. हे रुंद पानांची तणे आणि गवताची तणे दोन्ही नियंत्रित करते. सोयाबीन 2 ते 3 पानांवर असताना फवारणी करावी. यापैकी कुठल्याही तणनाशकाचा वापर आपण आपल्या गवताच्या प्रकारानुसार त्याचा वापर करू शकतात. तणनाशके तणे लहान असताना, साधारणतः 2 ते 4 पानांवर असताना फवारल्यास अधिक प्रभावी ठरतात. तणे मोठी झाल्यावर नियंत्रण करणे कठीण होते. शिफारशीनुसारच तणनाशकाची मात्रा वापरा. कमी किंवा जास्त मात्रा वापरणे हानिकारक ठरू शकते. फवारणीसाठी स्वच्छ पाणी वापरावे. तणनाशक फवारणीसाठी शक्य असल्यास स्वतंत्र पंप ठेवा किंवा वापरलेला पंप चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घ्या. तणनाशक निवडताना आपल्या शेतातील तणांचा प्रकार ओळखा आणि त्यानुसार योग्य औषध निवडा. तणनाशकांची संमिश्र फवारणी टाळा, अन्यथा पिकावर विपरीत परिणाम होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती अधिक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.